शारंगधरू. तुम्ही आले का नुसतं प्रपंचाचाच विचार करण्याकरता आले का? तुम्ही जर प्रपंचाचाच विचार करत असाल तर तुमचं पतन झाल्याशिवाय राहणार नाही. कधी काळी प्रपंचाचा विचार बाजूला ठेवून या पटांगणात आलो पाहिजे, पटांगणात आलं पाहिजे. आमचे संत महात्मे पटांगणात आले बुवा, पटांगणात आले. तुकाराम महाराजला एका साधकाने विचारलं, बाबा तुम्ही उठलं की सुटलं भंडारा डोंगरावर का जाता? भंडाऱ्यावर जायचे महाराज. महाराज म्हणले, घरात बसलो असतो ना रखमाई मला सुचू देत नाही आणि जिजाबाई मला सुचू देत नाही. त्याला आवडी म्हणायची प्रेमानं ना, दोन पत्न्या, एक रखमाई आणि एक जिजाबाई. आवले मला घरामध्ये सुचू देत नाही म्हणे, का? ती माझ्या पंढरीच्या विठ्ठलाला शिव्या देते, तुमचा तो काळ्या, तुमचा तो काळ्या विठ्ठलाला शिव्या देते म्हणे. तुकोबा म्हणायचे, माझी माझी धर्मपत्नी विठ्ठलाला शिव्या देते म्हणे, म्हणून माझ्या विठ्ठलाला माझ्या धर्मपत्नीने शिव्या देऊ नये म्हणून मी एकांतात जातो. एकांताचा वास तुका म्हणे मजे आस. बघा त्या काळात माझे तुकाराम महाराज गळ्यामध्ये विणा, हातामध्ये चिपडे घेऊन निघाले. विठ्ठल विठ्ठल.